नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलचा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जे काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाचा मुद्दा वर बोलूया. MBBSचे 8 कॉलेज हे नव्याने ॲड झालेले आहेत, बरोबर आहे. आज नोटीस सुद्धा ॲड आलेली आहे आणि CET सेलला सुद्धा नोटीस आहे की आणि इंटेक कॅपॅसिटी प्रत्येकाला ही 100ची आहे. 8 कॉलेज म्हणजे 800 सीट ह्या वाढलेल्या आहेत. ओके, तर आता हे जे कॉलेज आहे हे कॉलेज कसे आहेत आणि किती कॅपॅसिटीचे आहेत आणि कोणत्या विद्यार्थ्यांना याचा फायदा होऊ शकतो हे आपण थोडक्यात बोलूया, बरोबर आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना असा प्रश्न पडला असेल की आम्हाला 600 मार्क्स आहेत, 605 मार्क्स आहेत, तरी सुद्धा हे GMC medical college जे आहेत 8 कॉलेज नव्याने ॲड झाले आहेत, तर असे कॉलेज मिळतील का? तर हे जे कॉलेज आहेत ऑलरेडी जो काही कट ऑफ होता, बरोबर आहे, जो ऑल इंडिया जो स्टेट कोट्याचा जो कट ऑफ होता 638 असेल, 637 पर्यंत जी आपल्याला सीट अलॉट झालेली आहे, तर मॅक्झिमम हे गव्हर्नमेंट कॉलेजचा जो आहे तो 7 ते 8 मार्कांनी कमी होण्याचे चान्सेस आहेत, बरोबर आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना 633, 632 मार्क्स आहेत तर अशा विद्यार्थ्यांना हे मिळण्याचे चान्सेस आहेत या राऊंडला, बरोबर आहे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज. ठीक आहे, परत थर्ड राऊंडला सुद्धा एक 2 ते 3 मार्कांनी फरक कट ऑफ होईल मॅक्झिमम, परत एक 627, 628ला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हे मिळू शकतात, पण जास्त एवढाही काही फरक होणार नाही. जरी 800 सीट वाढल्या असतील तरी सुद्धा कॉम्पिटिशन हे फार जास्त आहे, विद्यार्थी सुद्धा तेवढेच जास्त आहेत. ज्या विद्यार्थ्यांना आमचे सुद्धा पेड काउन्सिलिंग जे काही विद्यार्थी आहेत स्टुडंट, त्यांना 600 नीट स्कोर असून सुद्धा सीट एकही अलॉट झालेली नाही, त्याच्यावरून आपण समजू शकतो. पण आता परत प्रश्न असा आहे की ज्या विद्यार्थ्यांना 600 मार्क्स आहे, 604 मार्क्स आहे, 603 मार्क्स आहेत, 602 आहेत, यांना सेमी गव्हर्नमेंट अलॉट होईल का? 110% अलॉट होईल, कारण की ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी जे कमी फीजवाले कॉलेज आहेत, जे काही अटल बिहारी वाजपेयी असेल किंवा तुमचं जे काही उल्हासराव पाटील जे काय याचं जळगावचं जे काही कॉलेज असेल, असे कॉलेज विद्यार्थ्यांनी घेऊन ठेवले होते. ज्या विद्यार्थ्यांना चांगला स्कोर आहे अशा विद्यार्थ्यांनी, बरोबर आहे, तर ते विद्यार्थ्यांचं अलॉटमेंट जे आहे हे आता गव्हर्नमेंट कॉलेजला अलॉटमेंट होईल. आणि ह्या सीट ज्या आहेत ह्या जे बॉर्डरवर होते आधी, ज्यांना 600 मार्क्स होते, ज्यांना 598 मार्क्स आहेत, अशा विद्यार्थ्यांना हे सेमी गव्हर्नमेंट कॉलेज 110% या राऊंडला मिळतील. तर या एवढा जो आहे 6 ते 8 मार्काचा फरक हा पडू शकतो गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजसाठी. थर्ड राऊंडला मोपअप राऊंड होईल, जो पुढचा राऊंड जे व्हॅकन्सी राऊंड होईल, तर त्याला 627, 628 पर्यंत सीट अलॉटमेंट होऊ शकतं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला. आता मॅक्झिमम विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे मला कॉल आलेले आहे की सर आम्हाला 550 मार्क्स आहेत, 600 मार्क्स आहेत, आम्ही OBC मध्ये आहे, ओपन कॅटेगरीमध्ये आहे, तर आम्हाला सीट अलॉटमेंट होईल का गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला? तुम्हाला अजिबात सीट अलॉटमेंट होणार नाही, कारण जरी सीट 800 वाढल्या असतील तर ह्या सर्व कॅटेगरीला डिव्हाइड केल्या जातात आणि यामध्ये कॉम्पिटिशन सुद्धा तेवढंच आहे.
आजची परिस्थिती अशी आहे, गव्हर्नमेंट असो की सेमी असो, फक्त कॉलेज मिळणे हे खूप हे झालेलं आहे. फक्त मिळालं म्हणजे भरपूर काही झालेलं आहे हे पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी. तर जे काही कॉलेज मिळालेले आहे ते आपण सहखुशीने ॲक्सेप्ट करून घ्यावं. थर्ड राऊंडला जे ॲडमिशन मिळालं ते तुम्हाला मॅन्डेटरी आणि कंपल्सरी आहे की तुम्हाला ॲडमिशन घ्यावंच लागेल. आणि मॅक्झिमम कॉम्पिटिशन आता कमी सुद्धा होईल, कारण की ज्या विद्यार्थ्यांना सेकंडला अलॉट नो चॉईस आलेला आहे मॅक्झिमम विद्यार्थ्यांना, तर ते जे नो चॉईस आलेला आहे, तुमच्या नो चेंज आलेला आहे लिस्टमध्ये, तर विद्यार्थ्यांना तेच कॉलेज तिथे जाऊन विद्यार्थ्याला घ्यावं लागेल. त्यामुळे सुद्धा मॅक्झिमम हा कट ऑफवर परिणाम होईल आणि कट ऑफ कमी जाईल आणि मॅक्झिमम ज्या विद्यार्थ्यांना कमीत कमी मार्क्स आहे त्यांचे चान्सेस हे वाढतील. SC आणि ST सोडलं तर 500च्या खाली जे मार्क्स असतील अशा विद्यार्थ्यांना हे मिळणार नाही. 500 प्लस मार्क्स असतील आणि SC आणि ST जर असेल तर त्यांना हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळण्याचे चान्सेस वाढतात, फक्त SC आणि ST साठी, अदर कॅटेगरीला नाही, कारण की त्या कॅटेगरीमध्ये कॉम्पिटिशन हे तेवढंच वाढत असतं. तर जास्तही घाबरून न जाता ज्या विद्यार्थ्यांना बॉर्डरवर मार्क्स होते अशा विद्यार्थ्यांना सीट अलॉटमेंट होईल थर्ड राऊंडला, याची काळजी घ्यावं आणि कसं ॲडमिशन कराल, कसं काय होतील या गोष्टी पूर्णपणे आपण करून घ्या. ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंटमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल, हरियाणा असेल किंवा तुमचं हरियाणा असेल किंवा MP असेल, अशा राज्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल आणि बजेटसुद्धा असेल तर अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंवा ज्या विद्यार्थ्यांना BMS ला ॲडमिशन घ्यायचं असेल पण त्या व्यक्तीचं बजेट नाही आहे, एक 13 ते 14 लाख रुपये तुम्ही maximum fees all hostel all including तुम्ही करू शकता, पण अदर स्टेटमध्ये जाण्याची तयारी असेल असे विद्यार्थी तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. तुमचा जास्त न वेळ घेता आपण इथं थांबूया. तुम्हाला जर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि तुम्ही आतापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट मिळतील. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.